सोलापूरसह देशभरातील मतदार पुन्हा एकदा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याच नेतृत्वावर विश्वास दाखवतील अशी खात्री राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री गिरीश महाजन यांनी व्यक्त केली आहे.
भारतीय जनता पार्टी सोलापूर शहर उत्तरच्या वतीनं शुक्रवारी शिवदारे मंगल कार्यालयात शहर उत्तर संवाद मेळावा झाला. यावेळी व्यासपीठावर आमदार विजयकुमार देशमुख, आमदार सुभाष देशमुख, शहर अध्यक्ष नरेंद्र काळे, माजी महापौर श्रीकांचना यन्नम, शोभा बनशेट्टी, महिला आघाडीच्या शहर अध्यक्षा विजया वड्डेपल्ली, भारतीय जनता युवा मोर्चाचे शहर अध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख, रामचंद्र जन्नू, माजी जिल्हाध्यक्ष शहाजी पवार, जिल्हा सरचिटणीस मनीष देशमुख, शहर सरचिटणीस रोहिणी तडवळकर, विशाल गायकवाड, माजी नगरसेवक चंद्रकांत रमण शेट्टी, अनंत जाधव, प्रवीण दर्गो पाटील, ओबीसी मोर्चाचे शहर अध्यक्ष राम वाकसे, अविनाश पाटील, माजी सभागृह नेते संजय कोळी, वीरेश उंबरजे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी पुढे बोलताना ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन म्हणाले की सोलापुरातील भाजप कार्यकर्त्यांनी नरेंद्र मोदी हेच उमेदवार आहेत या धारणेनं काम करावं. देशाच्या सर्वांगीण प्रगतीसाठी नरेंद्र मोदी हे पुन्हा एकदा पंतप्रधान होणं अत्यावश्यक आहे. त्यामुळं सोलापुरातून भाजप उमेदवाराला 4 लाखांचं मताधिक्य मिळवून देण्यासाठी काम करा. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे जगातील सर्वाधिक लोकप्रिय नेतृत्व आहे. 370 कलम हटवणं, श्रीराम मंदिराची उभारणी, ट्रिपल तलाक, श्री काशी विश्वनाथ मंदिर अशी अनेक महत्त्वाची कामं मोदी सरकारच्या काळात झाली आहेत. महिलांना सक्षम करणं, उद्योगांना प्रोत्साहन देणं, तरुण शेतकऱ्यांबाबतचं सुयोग्य धोरण राबवणं यामुळं जनता भाजपच्या पाठीशी आहे. भारताची अर्थव्यवस्था 10व्या क्रमांकावरून 5व्या क्रमांकावर आणण्याचं कार्य नरेंद्र मोदी सरकारच्या काळात झालं आहे. आगामी 5 वर्षात भारतीय अर्थव्यवस्था जगात 3ऱ्या क्रमांकावर असणार आहे. हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील भाजप सरकारचं यश असल्याचं गिरीश महाजन यांनी स्पष्ट केलं.
पहिल्यांदा मी बघतोय सर्व घटकांकडे लक्ष ठेवणारा, समाजाच्या सगळ्या बाजूंकडे लक्ष ठेवणारा असा एक नेता आम्हाला या ठिकाणी लाभलेला आहे. आणि खरं म्हणजे आम्ही सगळे नशीबवान आहोत की अशा पक्षाचे आम्ही पदाधिकारी आहोत, अशा पक्षाचे आम्ही कार्यकर्ते आहोत, ज्या पक्षाचा नेता हा जगमान्य आहे, सर्व जगाला मान्य आहे, सगळ्या जगामध्ये लोकप्रिय आहे आणि कामही कसे आहे, काम करण्याची धमाकही कशीच आहे ते सांगेल, ते करूनच दाखवेल. आमचा नारा होता 370 कलमचा, देशाचा मुकुटमणी, आमचं शिर हे काश्मीर होतं. या काश्मीरची काय अवस्था होती? आपल्याला कधी वाटलं होतं का 370 कलम वाटलं जाईल? मी अनेक वेळा काश्मीरमध्ये गेलो, अनेक मोर्चामध्ये त्या ठिकाणी गेलो, अनेक आंदोलनांमध्ये गेलो. मी डोळा आंदोलन काय करतो, मी लाल चौकामध्ये त्या ठिकाणी झेंडा लावायला 2 वेळा 3 वेळा गेलो, एकदा सुद्धा त्या ठिकाणी शक्य झालं नाही मित्र, एकदा सुद्धा शक्य झालं नाही, कधी शक्य नाही. आम्हाला वाटत होतं की आपल्याला आपलं काम आंदोलन करण्याचं आहे, आदेश येतोय पक्षाचा, आपण जातो, होतं त्याचं वाटप होतं, पण मित्र, आपलं सरकार आलं, आपलं बहुमत.
ठाकरे गटानं भाजपशी गद्दारी केल्याची किंमत त्यांना चुकवावी लागली. इंडिया आघाडी फुटल्यामुळं आघाडीतील पक्षांची विश्वासार्हता संपत चालली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका करताना उद्धव ठाकरे यांनी स्वतःच्या गटाकडे पाहावं असा टोलाही ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी यावेळी बोलताना लगावला.
शिवसेना राहिलेली आहे. काय राहिलं त्यांच्याकडे आता? काय राहिलं शिवसेनेचं? 7-8 लोक शिल्लक, 55 पैकी जवळपास 47-48 लोक एकनाथ शिंदेकडे आहेत, आपल्यामध्ये सामील झालेले आहेत, त्यांच्याकडे कोणी राहिलेलं नाही. मित्र, एप्रिलच्या निवडणुकीनंतर त्यांनी आपल्याशी जो घात केला, आपल्याशी जी गद्दारी केली, त्याची किंमत त्यांना चुकवावी लागते. त्याची किंमत ते चुकवत आहेत. आपल्या आयडिओलॉजीशी, आपल्या तत्वाशी त्यांनी फारकत घेतली. बाळासाहेबांची आयडिओलॉजी होती हिंदुत्वाची, तिला सोडचिठ्ठी दिली आणि काँग्रेसच्या मांडीवर जाऊन बसले, पवार साहेबांच्या मांडीवर जाऊन बसले. आणि आज अवस्था काय झालेली आहे? आम्हाला गद्दार म्हणतायत, आम्हाला काय काय बोलतायत, मोदीजींबद्दल काय बोलतायत, अमित भाईंना काय बोलतायत, देवेंद्रजीबद्दल काय बोलतायत. पण आपण आपल्याकडे मागे फिरून बघा, आपल्याकडे तर कोणी शिल्लक राहिलेलं.
सोलापूरचं ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर यांच्या भक्तांसाठी नियोजित भक्त निवासासाठी 5 कोटी रुपयांचा निधी राज्य शासनातर्फे देण्यात येईल असं आश्वासन ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी दिलं. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पुन्हा एकदा पंतप्रधान करण्यासाठी तसंच भारतीय जनता पक्षाला मजबूत करण्यासाठी भाजप कार्यकर्त्यांनी जोमानं काम करावं असं आवाहन आमदार विजयकुमार देशमुख यांनी केलं.
आपल्या देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदींनी आपल्याला सगळं काय दिलं. आपल्याला अन्न पाहिजे. आज 80% 80 करोड लोकांना या देशातल्या त्यांनी तांदूळ मुफ्तमध्ये 35 किलो तांदूळ आपल्या सगळ्यांना मिळतो. त्यांनी आवास योजना आणले, पंतप्रधान आवास योजना घरं बांधण्यासाठी. त्यानंतर आपल्याला आरोग्यासाठी आपल्याला महात्मा फुले आरोग्य योजना आणलं, तसंच पंतप्रधान जे योजना आणले ज्याच्यामुळं आपण 5 लाखापर्यंत प्रत्येक जण प्रत्येक वर्षी त्याचा लाभ घेऊ शकतो आरोग्यासाठी. ज्या आपल्या शहरात, आपल्या या ग्रामीण भाग असू द्या किंवा शहरी भाग असू द्या, या सगळ्या लोकांसाठी या योजना फक्त केवळ केवळ या देशातला तळागाळातला माणूस, या देशातला शेवटचा माणूस, ज्या जोपर्यंत उन्नती होत नाही तोपर्यंत या देशाची उन्नती होत नाही असं देशाचे पंतप्रधान म्हणतात. म्हणूनच शेवटच्या माणसाला आपल्या
सोलापूर लोकसभेचा भाजपचा उमेदवार कोणी का असेना, मात्र पक्षात 5 आमदार आहेत, आपला उमेदवार सहज निवडून येईल असं समजून भाजप कार्यकर्त्यांनी गाफील राहता कामा नये. कोणत्याही पक्षाच्या उमेदवाराला कमी लेखू नका, आपल्या बूथवर भाजपच्या कार्यकर्त्यांनी काम करावं असं आवाहन आमदार सुभाष देशमुख यांनी केलं.
या सर्वांनी आता आपल्या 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 बूथवर, म्हणजे निवडणूक लोकसभेची जरी असली तरी खऱ्या अर्थाने निवडणूक बूथवरची निवडणूक आहे असं आपण गृहीत धरतो. आणि प्रत्येक बूथ प्रमुखाने, बूथ अध्यक्षांनी आपला बूथ विजयी झाला पाहिजे याच्यासाठी आपण सर्वांनी मिळून काम करण्याची गरज आहे. वारंवार चर्चा आपण ऐकतो की उमेदवार कोण आहे, उमेदवार कोण आहे. आणि सगळ्याला विनंती आहे, आपला उमेदवार पक्का कमळ आहे, त्याच्यामुळे कोण येणार आहे, काय येणार आहे त्याच्यात आपण चर्चा करतो. नेते योग्यशील चांगला आपल्याला आपल्या अपेक्षित असलेला उमेदवार देतील आणि सर्व गोष्टी आपल्याच मनासारख्या होतील असं नाही. शेवटी सर्व या जिल्ह्यातून याच्यातून नावं निवडताना अनेकांचा दबाव असतो. त्या सगळ्या ह्याला टाकून जो येईल तो.
दरम्यान यावेळी भाजपचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांनीही आपलं मनोगत व्यक्त केलं.
काश्मीर आपल्या देशात असून वेगळा असल्यासारखी जी भावना होती ही कुठेतरी संपुष्टात आली आणि हे काम केलं फक्त मोदीजींनी. 550 वर्ष ज्या राम मंदिरात, राम मंदिर आपलं रामलाला प्रतिष्ठापना होत नव्हती, या 22 जानेवारीला रामलालाची प्रतिष्ठापना झाली. हे होत असताना अनेक योजना गोरगरिबांसाठी असेल, उज्ज्वला गॅसची असेल, या सगळ्या योजना आजपर्यंत आपण राबवलेल्या आहेत. पण आता शेवटच्या टप्प्यात आपण कुठेही गाफील न राहता हे सर्वांशी संपर्क करणं आणि येणाऱ्या काळात चांगल्या पद्धतीने आजपर्यंत जसं आपल्याकडनं काम झालंय तसं जनतेत.
या मेळाव्याचं सूत्रसंचालन माजी नगरसेवक प्राध्यापक नारायण बनसोडे यांनी केलं. या प्रसंगी भाजपचे कार्यकर्ते, पदाधिकारी तसंच महिला वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होता.